आज मी प्रत्येक लेडीजचा जे प्रॉब्लेम आहे मी ते दाखवत आहे, कारण तुमच्याही घरी जर पैठणी साड्या असतील किंवा काटापदराचे असे ब्लाऊज असतील, तुमच्याही ब्लाऊजला असं झालंच असेल नक्कीच. प्रत्येक जणाला हा प्रॉब्लेम होतोच होतो, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट केलेला आहे. इथं जे आहे पॅटर्न तुम्ही आधीचा बघू शकता, सगळीकडे जे आहे त्याचं जे आहे बॉर्डर निघून गेलेला आहे साईडचा. तर यासाठी मी मार्केटमध्ये सामान आणायला गेले. जेव्हाही मी सामान आणायला जाते आणि तो एकच लेस असा आणत नाही, मी कधीही कामाची वस्तू तीच घेऊन येत नाही, त्याच्यामध्ये मला भरपूर काही अजून दुसरं काही असतं. असं करता करता मी एवढं मार्केटमधून जे आहे आणले होते. त्याच्यासाठी तर मी लेस आणलेच होते, पण बाकी दुसरे वस्तूमध्ये जाते ना, केव्हाही केव्हाही मार्केटमध्ये गेलं ना तर मला हेच होतं माझ्यासोबत. मी एक वस्तू आणायला जाते, आणते दोन चार, तर हेच माझ्यासोबत प्रॉब्लेम होतो. तर बघा मंडळी, इथं जे जॉईंट दिसलेलं आहे ना सेंटरमध्ये, तिथंसुद्धा पूर्ण सिलाई उकलली होती. तर त्याला दोन्हीला एकत्र करून बारीक अशी नाजूक टीप मारली होती. व्हिडिओ शूट करताना तो माझा राहून गेलेला आहे. नंतर मी पॅटर्न तयार करून तुम्हाला दाखवले आहे. पॅटर्न थोडासा छोटा बनवून दाखवले आहे, गेलेला आहे. तर त्या पॅटर्नला आपण सुंदर असा आकार देऊ शकतो. हा व्हिडिओ थोडाही तुमच्या फायद्याचा ठरला तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे एक कस्टमर आहेत, तर यांचं माझं बोलणं नव्हतं, फक्त आम्ही भेटायचो आणि चेहरा ओळख एवढंच आमचं असं होतं, म्हणजे एकमेकाबद्दल माहिती होती अशी एवढीच. तर बघा मंडळी, कधीही बोलणं पण नव्हतं, काहीच नव्हतं, पण आपल्याला कला असली की माणूस कोणत्या गल्लीतून कुठेही जातो आणि माहिती जी आहे आपोआप पोहोचते, कारण आपलं काम चांगलं असलं की आपली माहिती बरोबर पोहोचते, मला असं वाटतं. कारण बघा आजकाल ना लेडीजमध्ये शिक्षण आणि जॉब आणि काम करणं दुसऱ्याच्या इकडं, या तीन गोष्टीमध्ये खूप काही फरक आहे. मला असं वाटतं प्रत्येक जे मुलीमध्ये आहे ना कला पण असायला पाहिजे. आणि बघा शिक्षणातून आपल्याला मार्ग, म्हणजे शिक्षण चांगलं आहे पण ते पण कुठंतरी जॉब करावंच लागतं. आणि गव्हर्मेंट जॉब तर आजकाल भेटणं खूप कठीण आहे, त्यासाठी खूप मेहनत आहे आणि हे तर शक्य सगळ्यांनाच होऊ शकत नाही. तर मला असं वाटतं प्रत्येक मुलीमध्ये ना कला असणं खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण दुसऱ्यापाशी काम करतो ना तेव्हा टाईमचं खूप व्हॅल्यू असतं, कारण टाईम आणि वेळेमध्ये पोहोचणं, वेळेत काम करून तिथून निघणं, हे सगळे गोष्टी सोपे नसतात लाईफमध्ये पुढे पुढे. तर त्यासाठी मुलींमध्ये छोट्या मोठ्या कला असणं खूप गरजेचं आहे आणि त्या कलामधूनच त्या आपल्या खूप काही उभं राहू शकतात पायावर. तर प्रत्येक महिलेला जे आहे एक कला आणि शिक्षण हे राहिलंच पाहिजे आणि घेतलंच पाहिजे असं मला वाटतं.
तर त्यासाठी यांची माझी काही ओळख नव्हती, फक्त माझ्या जे मी कपडे शिवण करते त्यातूनच त्यांना माहिती भेटली होती. आणि आम्ही तर भेटतो, चेहरा ओळख फक्त एवढंच होतं. हे कस्टमर जे आहेत त्यांच्याशी माझी जास्ती काही संपर्क म्हणून होतच नव्हतं दूर दूरपर्यंत, पण त्यांना माहिती भेटल्यामुळं ते माझ्याकडून हा जो आहे घागरा शिवून घेतला होता. आणि त्यांची रिक्वेस्ट असल्यामुळं मी परत काढून जे मोठी जरी कंबर असलं तर तुम्ही बघू शकता इथं मी आधीचं शिवलेला दाखवत आहे, नॉट टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, छान असं पॅच बनवलेला आहे त्याला आणि त्यांना खूप प्रचंड आवडला होता. आणि त्यांची परत रिक्वेस्ट आली की मला म्हणजे कंबर जी आहे त्याची मोठी करून द्यायला करायची आहे, तर मी परत त्याला करून दिलंसुद्धा होतं. आपल्याकडे कला असून तितकंच मर्यादित न राहता आपल्या कलेमधून आपण काहीतरी डोक्यानं तिथं काहीतरी काम केलं पाहिजे आणि आपल्या कलेवरती ध्यान आणि मनपूर्वक काम केलं तर आपण भरपूर काही करू शकतो आयुष्यामध्ये, भरपूर काही. तर त्यासाठी आपल्या कलेमध्ये उतरणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. हा होता माझा विचार, मी तुमच्याशी मांडलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत.